अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सावळी इथं एका गॅस सिलेंडर गोदामात बेकायदेशीररित्या घरगुती सिलेंडरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरत असताना कुपवाड पोलिसांनी रंगेहात पकडलं. तिघांविरुद्ध कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावळी तालुका मिरज इथल्या एका गोदामात घरगुती सिलेंडरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरून तो बाहेर बेकायदेशीर विक्रीचा प्रकार रविवारी उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळावरून तिघांना ताब्यात घेतलं. चंद्रकांत संभाजी कोळेकर वयवर्ष 36 राहणार सह्याद्रीनगर सांगली, मनोजकुमार जबरराम बिश्नोई वयवर्ष 20 राहणार HP gas गोदामाशेजारी सावळी, रेवणकुमार सुरेंद्र महाजन वयवर्ष 29 राहणार वसंत कॉलनी सांगली अशी संशयिताची नाव आहेत. त्यांच्याकडून एकूण 5,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यात गॅस सिलेंडर, एक मोटार, वजन काटा अशा साहित्याचा समावेश करण्यात आलेला आहे. संशयितांना अशा साहित्यांचा समावेश आहे. संशयितांना सोमवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्ञानगिरी वसाहतीतील गजवर्धन पार्क सावळी इथं ND Mauli HP gas agency या ठिकाणी गोदामात घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये भरला जात होता. याची माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली. त्यांनी याची माहिती मिरज तहसीलदार यांच्याकडे दिली असता त्यानुसार पुरवठा निरीक्षक रघुनाथ राजाराम कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक विश्वजित गाडवे यांच्यासह पथकानं छापा टाकला. तिघा संशयितांना एका अल्पवयीन पथकानं ताब्यात घेतले. चौघांपैकी तिघांविरुद्ध कुपवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून 5,31,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वजित गाढवे करत आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कुपवाड MIDC police ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यावरील कारवाईच्या अनुषंगाने गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार ND Mauli HP gas agency या ठिकाणी डोमेस्टिक सिलेंडरमध्ये डोमेस्टिक सिलेंडर थ्रू कमर्शियल सिलेंडरमध्ये गॅस भरणा होत आहे याबाबतची माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी छापा टाकून अवैधरित्या गॅस भरणा करताना आढळल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. CR number 128/24, IPC 285 व EC act 3 व 7 या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई दरम्यान पोलीस ठाण्याकडील दुय्यम अधिकारी, सर्व स्टाफ, DB staff, त्याचबरोबर पुरवठा निरीक्षक श्री रघुनाथ कोळी मिरज यांच्या फिर्यादीनुसार फिर्याद घेऊन सदर गुन्ह्याचा तपास PSI Gadve हे करत आहेत. सदर गुन्ह्याच्या कामी 4 आरोपी निष्पन्न झाले असून एक ज्युवेनाईल आरोपी व 3 आरोपी चंद्रकांत संभाजी कोळेकर, मनोज कुमार जबराम बिश्नोई, रेवण कुमार महाजन व एक ज्युवेनाईल आरोपी. सदर आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता 2 दिवस PC मिळालेले आहे. पुढील तपास सुरू आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.